नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांचं चित्र आता स्पष्ट झा झालंय. भाजपाकडून अखेरचा उमेदवार जाहीर. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भाजपाने अखेर लोकसभा निवडणुकीसाठीचा त्यांचा शेवटचा उमेदवार जाहीर केला. पालघरमधून भाजपाने डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली आहे. हेमंत सावरा हे माजी मंत्री आणि भाजप नेते विष्णू सावरा यांचे पुत्र आहेत. पालघरमधून विद्यमान खासदार राजेंद्र गवित यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. राजेंद्र गावित हे भाजपामध्ये प्रवेश करून उमेदवारी घेण्याची चर्चा सुरू होती. पालघर लोकसभेच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल करण्याची उद्या शेवटची तारीख आहे. त्यामुळे हेमंत सावरा यांना उद्याच सो उमेदवारी अर्ज दाखल करावा लागणार आहे. भाजपाने पालघरची जागा जाहीर करताच महाराष्ट्राचं लोकसभा निवडणुकीचं चित्रही स्पष्ट झालं आहे. महायुतीमध्ये भाजप सर्वाधिक अठ्ठावीस जागा लढवत आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेला पंधरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा मिळाल्या आहेत. तर महादेव जानकरांची रासप एका जागेवर लढत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला एकवीस, काँग्रेसला सतरा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आता दोन टप्प्याचं मतदान झालं आहे, तर आणखी तीन टप्प्याची निवडणूक शिल्लक आहे. उरलेले हे तीन टप्पे सात मे, तीन मे आणि वीस मे रोजी होणार आहेत. तर चार जूनला देशभरातल्या निवडणुकींचे निकाल लागणार आहे. मित्रांनो, भाजपाने ही जी काही उमेदवारी दाखल केलेली आहे याबाबत आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.